आज मी तुमच्यासोबत 10 वस्तू शेअर करणार आहे ज्या किचनमध्ये आपल्याला कामात येतात किंवा आपल्या घरी कोणी पाहुणे येतात तेव्हा आपण ते काढत असतो. मी हे प्रोडक्ट सगळे ऑनलाईन मागवलेले आहेत आणि त्याच्यातले काही मी ॲमेझॉनवरून, काही मिशो, काही फ्लिपकार्टवरून मागवलेले आहेत. हा ग्लासचा सेट मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर याची पॅकिंग देखील चांगली होती आणि एकदा मी ग्लासचा सेट मागवलेला तर तो बरोबर नाही निघाला, तर मी त्याला रिटर्न केलेला. त्यानंतर मी हा सेट मागवलेला तर हा चांगला मजबूत आणि चांगला ग्लास आहे. एकदा मी मागवलेला तर त्याला क्रश पडलेले होते, काही तुटलेले निघालेले, म्हणून मी ते रिटर्न केलेले. तर तुम्ही बघू शकता, तर आता हे छान आलेले आहेत. मला हे नक्कीच आवडले. हे ग्लास मी 299ला घेतलेले आहेत. याच्यामध्ये 200ला देखील छोटी साईजमध्ये उपलब्ध आहेत. आता आपण नेक्स्ट प्रोडक्ट हे शो पीस असतं तसं प्लेट मी घेतली होती. मला हे ऑनलाईन मी असं सर्च करत असताना मला दिसलेली, तर मी याला ऑर्डर केलेली. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी प्लेट आहे. हिला आपण डिझायनर म्हणून किंवा आपण बर्थडे पार्टीला यूज करू शकतो. त्यामध्ये आपण केक ठेवू शकतो किंवा त्यामध्ये पाणी टाकून आपण दिवे देखील लावू शकतो. ही मी मिशोवरून घेतलेली आहे. हे तिसरं प्रोडक्ट ब्लेंडर मी घेतलेलं मिशोवरून. देखील बऱ्यापैकी चांगलं आलेलं आहे. याची क्वालिटी बऱ्यापैकी चांगली आहे, पण क्रीम बनण्यासाठी थोडा वेळ लागतो. काही त्याच्यामध्ये वस्तू मिळाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. याच्याने आपण अंडे देखील ब्लेंड करू शकतो आणि क्रीम देखील करू शकतो किंवा वरण वगैरे आपल्याला करायचं असेल ते देखील आपण याच्याने मिक्स करू शकतो. हे वापरायला खूप सोपं आहे, याला काही आपल्याला अवघड नाही. फक्त आपल्याला जे स्टँड दिलेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित इथं लावून घ्यायचे आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोठे साईज, छोटी साईजमध्ये देखील मिळेल. हे मला असं वाटतं हे वेगळ्या कंपनी, जे आपण परफेक्ट कंपनीचं घेतो ते घ्यायला हवे, लेकिन हे साधारण म्हणजे आपण थोड्या वेळापुरती यूज करण्यासाठी ठीक आहे. जर आपल्याला घरच्यासाठी मागवायचं असेल तर हे नक्की मागवा. जर आपल्याला बिझनेस करण्यासाठी मागवायचं असेल तर तुम्ही कंपनीचं मागवू शकता. चौथं प्रोडक्ट आहे हे. हा मी शेवचा साचा, चकलीचा साचा मागवलेला आहे. तुम्ही बघू शकता, मला हा आवडला. हा देखील मी मिशोवरून ऑर्डर केलेला आहे. मी चकली साचा असं जरी टाईप केलं तरी मिशोवरती असे भरपूर साचे तुम्हाला बघायला मिळतील. यामध्ये चांगली गोष्ट मला एक आवडली, याच्यामध्ये साच्याचं जे असते वेगवेगळ्या प्रकारचे भेटलेले आहेत. हे 14 आपल्याला भेटलेले आहेत. तुम्ही बघू शकता जे प्लेट आहे डिझाईनचे ते आपल्याला 14 भेटलेले आहेत. जसं की वेगवेगळ्या आकारचे शेव आपण बनवू शकतो. हा मग मी शोसाठी घेतलेला, मला ऑर्डर केलेला, मला आवडलेला म्हणून मी हा ऑर्डर केलेला, तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्लेट मी जेव्हा व्हिडिओ बनवते तेव्हा काही रेसिपी बनवते तेव्हा इथं मी गार्निशिंगसाठी ही प्लेट वापरत असते.
नेक्स्ट प्रॉडक्ट हे बाउलच्या ग्लासचं आहे, पण याची पॅकेजिंग मला नाही आवडली, पण ते बाउल डिझाईनचे निघाले, छान निघाले म्हणून मला हे आवडले. त्याचं प्लास्टिक देखील छान आहे. हे ॲक्च्युली पॉलिथिनमध्ये असायला हवे होते, पण हे असे मोकळे मला भेटले. पण त्याचे ग्लास वगैरे चांगले आहेत, म्हणजे प्लास्टिक वगैरे चांगले आहे म्हणून ते ठीक आहे. नेक्स्ट प्रॉडक्ट मी हे कंटेनर घेतलेलं आहे. काचेचे कंटेनर घेतलेले आहेत. मला काचेचे कंटेनर खूप आवडतात, पण ते हँडल करायला थोडा प्रॉब्लेम येतो, लवकर फुटून जातात. त्याच्यामध्ये मला कडधान्य ठेवायला आवडतात म्हणून मी हे दोन ऑर्डर केलेले. हे मी 99ला घेतलेले, स्वस्तात मस्त मला भेटलेले. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील ठेवू शकता किंवा आपण मुरंबा वगैरे बनवतो ते देखील ठेवू शकता. आणि असे छोटे मोठे कडधान्य असतात जे कमी असतात ते देखील आपण यूज करू शकतो. अर्धा किलो याच्यामध्ये आरामात ॲडजस्ट होईल म्हणून मी हे प्रोडक्ट मला आवडले. त्याचा जो ग्लास आहे तो देखील छान आहे, कॅप देखील दडस आहेत, छान आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. नेक्स्ट प्रॉडक्ट मी हे फ्लिपकार्टवरून हे कप मागवलेले. हे कप मी ऑफरमध्ये मागवले होते. हे मी 199ला मागवलेले. यांना पॅकेजिंग मी यांची ओपन केलेली नाही, तशीच ठेवलेली, कारण मी अजून यूज केलेले नाही तर तसेच ठेवले आहेत. त्यांच्यावरची डिझाईन वगैरे आणि त्यांची पॅकेजिंग वगैरे चांगली भेटलेली. हे नेक्स्ट प्रॉडक्ट मी जेव्हा आपण कपमध्ये चहा वगैरे थंड होते तर त्यासाठी मी ठेवलेले. असे मी काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं तर वस्तू मागवून घेते. लेडीजला ऑनलाईन shopping करायला बरंच आवडतं, तसं मला देखील आवडते. मी रेसिपी जेव्हा बनवते तेव्हा मी हे बाउल यूज करते. जेव्हा मला काहीतरी केक वगैरे बनवायचा असतो तेव्हा मी हे बाउल यूज करते. तर मी हे ऑर्डर केलेले, मला इथं कुठंच मिळालं नाही तर मी हे ऑनलाईन ऑर्डर केले होते. मला याच्यातले कोणते वस्तू आवडले मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.